राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी अकोले या ठिकाणी गेलो होतो. आता अकोले म्हणला तर आपला तालुका आहे, तर काही ना काही काम हे राहत आहेच. अचानक तहसील कार्यालय चालू होतो मी, तर इकडं आमचे एक ऑडियन्स, आमचे सबस्क्रायबर आहेत, मेडिकल, काय मेडिकलचं नाव तुमचं?
Mrityunjay medical.
हां,
Mrityunjay
Mrityunjay medical.
Mrityunjay medical, तहसील कार्यालय रोड. तर ते भेटले. आणि आता कसं आहे मित्रांनो, मी तर आपल्या सबस्क्रायबरला ओळखीत नाही, कारण कसं ते सबस्क्राईब करतात पण मला नेहमीच ओळखीत आहेत माणसं, कारण आपण व्हिडिओमध्ये समोर दिसतोय. आणि ते सबस्क्रायबर भेटल्यानंतर त्यांनी मला बोलावलं, धन्यवाद. तर यांनी मला बोलावलं, सर आपण कुठून?
संगमनेर, प्रमोद क्षीरसागर.
संगमनेर भेटले. हे सर पण भेटले. आणि आपलं नाव काय?
सुनील दिघे, संगमनेर.
सुनील दिघे. तुमचं?
Mahendra Bangre, Manoj
तर यांचं मेडिकल आहे. आणि हे एवढे मित्रपरिवार भेटला तर त्यांना माहीत झालं, <clears throat> यांनी सांगितलं का यांचं चॅनल आहे. त्यांनी पण थोडं आश्चर्य वाटलं का एवढा सर्वसाधारण माणूस हा व्हिडिओ कसे बनवू शकतोय आणि तो एडिट कसा करत असेल. तर मित्रांनो कसं आहे, आपलं शिक्षण नाही, आपण सर्वसाधारण माणूस, आपल्याला म्हणजे कोणी पाहिल्यानंतर म्हणजे थोडं चकितच होत आहे. तर त्यांनी पण आपला चॅनल पाहिला, तर त्यांचा मनोगत थोडक्यात आपण म्हणजे जाणून घेणार आहे ते. तर सर, तुम्ही पण आपला चॅनल पाहिला ना, कसा वाटला तुम्हाला?
हो. चॅनल एकदम सुंदर आहे. त्याच्यावरचं जे बनवण्याचे नैसर्गिक क्रिएट केलेलं आहे सगळं. आणि सरांची आमची आत्ताच भेट झाली इथं मृत्युंजय मेडिकलला अकोल्यामध्ये. बघितल्याच्या नंतर आम्हाला कळलं. आणि त्यांचे व्हिडिओ पण एकदम छान असतात सगळे, नैसर्गिक वातावरणात निसर्गरम्य आणि आपला जो अकोल्याचा जो भाग आहे त्याला धरून सगळे व्हिडिओ असतात त्यांचे.
एकदम
धन्यवाद. तर तुम्ही आमचे चॅनल किती दिवसापासून पाहतात?
मी बऱ्याच दिवसापासून तुमचा चॅनल बघतोय. आज अचानक तुम्ही मला दिसले म्हणून हाक मारली तुम्हाला.
तो योगायोगच म्हणायचा नाही का?
योगायोगच म्हणायचा.
तर
आणि अकोल्यासारख्या प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही असे व्हिडिओ बनवतात, असे कंटेंट घेऊन येतात, त्याच्यामुळे हे प्रेक्षकांच्या जास्त पसंतीच पडतात हे व्हिडिओ.
आणि मित्रांनो कसं आहे, जर आपली माणसं भेटली तर एक अभिमान वाटतोय आणि आपल्या माणसांना आपल्या तालुक्यातली माणसं भेटतात का त्यांना पण आपला अभिमान वाटतोय. फक्त कोण कुठं राहत आहे, कोण कुठं राहत आहे. सर, तुम्ही पाहिला का आमचं चॅनल?
हो, आजच सरांबद्दल माहिती भेटली दत्ता भाऊकडून, आमचे मित्र राम आदित्य मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलला आजच माहिती भेटली.
हां.
खूप छान असं वाटलं सर. तुमचे व्हिडिओ थोडे थोडक्यातच बघितले मी. ते एकदम निसर्गाशी नातं जोडलेलं आपण म्हणू शकतो हा माणूस आहे.
हां हां.
ते यांचे जे पूर्ण म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून जे व्हिडिओ तयार करतात, एकदम नैसर्गिक आपण म्हणायचो नॅचरल पद्धतीने म्हणू शकतो. असे जे व्हिडिओ त्यांचे पाहिले, खूप बरं वाटलं सर तुम्हाला भेटून.
सर, आम्हाला तुमच्याकडून काय कुठलीच अपेक्षा नाही, फक्त तुम्ही पण आपल्या मित्राला दाखवा, जेणेकरून आपल्याला पण सपोर्ट भेटेल नाही का?
100%, 100%. आणि सर
तर मित्रांनो, ही मेडिकल आहे आपलेच माणसं काय हा काय म्हणतो तुम्हाला बोला.
लाईक, राम आदित्य चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
लाईक अँड शेअर.
हां, तर अशी माणसं भेटल्यात मित्रांनो आज, आणि ह्या माणसाने आपापली प्रतिक्रिया दिली. हे मेडिकलवाले सर आहे ते. तर मित्रांनो, अकोल्यामध्ये आपले एक सर्वसाधारण माणसं पण असा धंदा करू शकतात, बिझनेस करू शकतात.
तर त्यांना पण मित्रांनो सपोर्ट करीत चला. आणि अचानक माणसं जे भेटतात तर हा योगायोग परमेश्वराचा का, जेणेकरून ते आम्हाला देवासारखे भेटतात, <laughs> ते आम्हाला म्हणजे अभिमान वाटतोय. तर दोस्तांनो चला, आज काही कामानिमित्त मी अकोले या ठिकाणी आलो होतो आणि अचानक अशी एवढी माणसं भेटली. एक ठिकाणी आम्ही चहा प्यायला पण गेलो. तर हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. आज मी बाहेर असल्यामुळं मला काय आपला निसर्गरम्य वातावरण व्हिडिओ नाही बनवता आला असो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इकडेच थांबणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.